नमस्कार मंडळी, आज आपल्याला अळूवडीचा रोल न करता अळूवडी बनवायची आहे. काय होते ना मंडळी, अळूवडी करताना कधी कधी रोल सुटतो, वड्या होत नाही, म्हणून आपण आज रोल न करताच ही रेसिपी बघणार आहोत. अजिबात तेलकट न होणारी, भरपूर पदर सुटलेली, खमंग खुसखुशीत अशी अळूवडी आज आपण बनवणार आहोत. सर्वप्रथम हिरवीगार मस्त काळी देठाची अळूवडीची पानं आपल्याला घ्यायची आहेत. ही पानं स्वच्छ पाण्यातून धुवून घ्यायची. कधीही या पानांची देठं अगदी काळी असायला हवी, कारण काळ्या देठाची पानं चवीलासुद्धा अगदी चविष्ट असतात आणि खाजरीसुद्धा नसतात, त्यामुळे घशात खवखवतसुद्धा नाही. आपण आधी पानं स्वच्छ धुवून घेतली, त्यानंतर परत मोठ्या भांड्यामध्ये पाणी घेतलं, त्यामध्ये 1-1.5 चमचा मीठ टाकून त्यामध्ये पानं 10 ते 15 मिनिट आपण ठेवून घेतली, म्हणजे अगदी स्वच्छ होतात. त्यानंतर एका मिक्सर जारमध्ये आपल्याला जिरे, लसूण, कोथिंबीर आणि मिरचीचे वाटण तयार करून घ्यायचे आहे. त्यानंतर एका बाउलमध्ये मोठी वाटी बेसन पीठ घ्यायचं आणि त्याच वाटीने पाव वाटी तांदळाचे पीठ घ्यायचे आणि जे मिक्सर जारमध्ये आपण वाटण तयार केले होते ते 1 ते 1.5 चमचा यामध्ये टाकून घ्यायचं. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचे, 1 चमचा हळद, 1 चमचा तिखट आणि 1 चमचा गरम मसालासुद्धा टाकून घ्यायचा. त्यानंतर एक मोठा लिंबू पिळून घेतला, त्या लिंबाचा रस यामध्ये टाकून घ्यायचा. तुम्ही यामध्ये चिंचगोळाचा कोळसुद्धा टाकू शकतात. त्यानंतर थोडे थोडे पाणी घालून आपल्याला हे सारण छान एकजीव करून घ्यायचं आहे. पाणी थोडे थोडेच घाला, एकदम टाकू नका, नाहीतर जास्त पातळ हे बॅटर तयार होते. अगदी छान असं थोडंसं घट्टसर बॅटर तयार करायचं. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि एक मोठा चमचा पांढरी तीळसुद्धा टाकून घ्यायची. बघू शकता आपल्याला हे बॅटर ह्या पद्धतीने घट्ट असं तयार करायचं आहे, जास्त पातळसुद्धा नाही. एकाच डायरेक्शनने 5 मिनिट फेटून घ्यायचं, म्हणजे अळूवडी अगदी खुसखुशीत होते आणि पीठसुद्धा फुलून जाते. आता हे पीठ आपण साईडला झाकून ठेवूया. त्यानंतर पानं मिठाच्या पाण्यातून काढून घेतली आणि दोन्ही साईडने स्वच्छ अशी कपड्याने पुसून घेतली. अगदी हिरवीगार पानं आहेत, आकारसुद्धा अगदी एकसारखाच आहे. आता आपण ही देठं काढून घेऊया. पान असं उलटं ठेवायचं आणि उलट्या साईडने चाकूच्या साहाय्याने अशा पद्धतीने हे देठ असं कट करून घ्यायचं. हे देठ पूर्ण कट करून घ्यायचं, म्हणजे खाताना घशात खवखवत नाही आणि अळूवडी करताना सुद्धा वडी अगदी छान येते, मुडतसुद्धा नाही, रोलसुद्धा अगदी परफेक्ट बनून जातो. त्यानंतर आपल्याला असं लाटण्याने हे पान छान लाटून घ्यायचं आहे. पान लाटल्यानंतर अगदी बघू शकतात सहजच पान मुडपलं जातं, कुठेही फाटत नाही. असं जर लाटून घेतलं तर पान अगदी न फाटता व्यवस्थित राहतं आणि नरमसुद्धा होऊन जातं. सगळ्याच पानांची देठं काढून घेतली, बघू शकता मस्त एकसारखी हिरवीगार पानं आहेत. आता एका प्लेटमध्ये आपल्याला ही पानं उलट्या दिशेने ठेवायची आहेत आणि हाताने अशा पद्धतीने छान असं पीठ लावून घ्यायचं.
हे पीठ आपल्याला जास्त लावायचं नाही. काय होतं मंडळी, आपण जर जास्त पीठ लावलं तर पानाची सगळी चवच निघून जाते. पान खाल्ल्यासारखं बिलकुलच वाटत नाही, फक्त पीठच लागतं. त्यामुळे पीठ जरा कमी लावायचं. असं अशा पद्धतीने एकसारखं सगळ्या पानाला पीठ लावून घ्यायचं. त्यानंतर वरच्या साईडने पान फोल्ड करायचं, खालच्या साईडनेही पान असं चौकोनी फोल्ड करायचं. त्यानंतर आपल्याला अजून एक पान उलट्या विरुद्ध दिशेने ठेवायचं आहे आणि अशाच पद्धतीने संपूर्ण पानाला छान पीठ लावून घ्यायचं. पीठ लावल्यानंतर वरच्या साईडने सुद्धा पान छान असं आतून फोल्ड करायचं आणि खालच्या साईडने सुद्धा पान फोल्ड करायचं आणि फोल्ड केलेल्या भागाला सुद्धा असं मस्त एकसारखं पीठ लावून घ्यायचं. पीठ कमी लावलं की अगदी खरपूस आणि छान लागतात, पानंसुद्धा छान तळली जातात आणि वडी एकदम कुरकुरीत होते. सगळंच पीठ असं लावून घ्यायचं आणि ह्याच पद्धतीने आपण 9 ते 10 पानं घेतलेली आहेत आणि असे उलट्या साईडने ठेवून पीठ लावून छान असं फोल्ड करून चौकोन तयार करून घेतलेला आहे. आपण कसं नेहमीच रोल करून वडी खातो, रोल काही लोकांना जमत नाही, अगदी सुटूनसुद्धा जातात. या पद्धतीने जर तुम्ही वडी बनवली तर छान खरपूस होते आणि लेअर्स पण खूप छान सुटतात, अगदी जाळीदार आणि खायलासुद्धा कुरकुरीत लागते. म्हणून आज आपण वेगळ्या पद्धतीने अळूवडी बनवत आहोत. त्यानंतर एक चाळण घेतली जिला खाली होल आहे, त्या चाळणीला तेल लावून घ्यायचं किंवा बटर पेपर असेल तर तो सुद्धा तुम्ही ठेवून घेऊ शकतात आणि हे पानं उचलून अशा पद्धतीने या चाळणीमध्ये ठेवून घ्यायचे. बघू शकता छान चौकोन तयार झालेला आहे, मस्त वड्या तयार होतील. आता ही आपल्याला 15 ते 20 मिनटं वाफवून घ्यायची आहेत. या पानांवरती छान अशी तीळ भुरभुरायची म्हणजे दिसायला अगदी छान वडी दिसते. त्यानंतर 15 ते 20 मिनिट वाफ काढून घ्यायची. वाफ काढल्यानंतर अगदी छान फुलून पानं वरती येतात, पीठसुद्धा छान मस्त फुलून जाते. अगदी छान झालं. अगदी पूर्ण पानं गार करून घ्यायची, गरम गरम कापायची नाही, नाहीतर लेअर सुटत नाही, वडी अगदी तुकडा पडतो. गार झाल्यानंतर कट करून घ्यायची, पाहिजे तसा आकार द्यायचा, लहान किंवा मोठ्या आकाराच्या वड्या कट करून घ्यायच्या. बघू शकतात अगदी छान अशी मस्त वडी तयार झालेली आहे. खूप सारी लेअर्ससुद्धा सुटलेली आहेत, पानं अगदी छान एकमेकांना चिटकलेली सुद्धा आहेत, जरासुद्धा वडी कट करताना तुटलेली नाही. अगदी मस्त आपली अळूवडी तयार झालेली आहेत. आता मस्त कडकडीत तेलात खरपूस अशी तळून घेऊया. तेल गरम करायला ठेवलेले होते, तापलेल्या तेलामध्ये वडीवरून आपल्याला अशा पद्धतीने टाकून घ्यायची, मस्त टाकून घ्यायची, मस्त तांबूस रंग येऊस्तर लालसर रंग येऊस्तर तळून घ्यायची. मंद आचेवर तळायची म्हणजे आतून सुद्धा आपली ही अळूवडी छान खरपूस होऊन जाते. मस्त वडी आपली तयार झालेली आहे. छान सगळ्या वड्या अशा पद्धतीने तुम्ही तळून घेऊ शकतात. ही वडी खायला एवढी छान लागत होती, टेस्टी तर होतीच, पानंसुद्धा मस्त हिरवीगार होती आणि अगदी फ्रेशसुद्धा होती. अशा पद्धतीने तुम्ही जर वडी बनवली तर लहानेसुद्धा खूप आवडीनेच खातील. याच पद्धतीने संपूर्ण अळूवड्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. बघू शकता मस्त लेअर सुटलेली, अगदी कुरकुरीत तांबूस रंगसुद्धा आलेला आहे. या पद्धतीने तुम्ही अळूवडीची ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, सगळ्यांना खूपच आवडेल. अगदी वेगळी पद्धत आहे, झटपट होते आणि मुलंसुद्धा आवडीनेच खातील. जर तुम्हाला आजचा माझा हा अळूवडीचा रेसिपीचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब नक्की.